Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे स्पर्धा परीक्षा करणारे जे विद्यार्थी आहेत या सर्व विद्यार्थ्यांकरिता एक आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी अशी की आपण स्पर्धा परीक्षा करत असाल, त्यात मग MPSC असेल, ग्रुप सी असेल, ग्रुप बी असेल किंवा सरळ सेवा असेल, यामधील महसूल, ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठीची जी भरती आहे या संदर्भातील एक जाहिरात किंवा या संदर्भातील एक बातमी जे आपले महसूल मंत्री आहेत बावनकुळेजी यांनी बोललेले जे शब्द आहेत ते पुढारी पेपरने जे छापलेलं आहे त्यावरती 1700 जागांची भरती येणार आहे अशा संदर्भातील जाहिरात आपल्याला युट्यूबवरही दिसत आहे. आणि आपल्या जे काही ग्रुप्स असतील एक्झामचे, जे काही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्यांचे, त्यावरती सुद्धा आपल्याला दिसत आहे. म्हणजे आपल्याला तयारीला लागायचं आहे या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे जे अपडेट्स असेल ते अपडेट आपल्याला या चॅनलवरती मिळत राहील. ही जी बातमी आहे या बातमीच्या थोड्या रूपाने आपण सांगतो आहे की ही बातमी खरी काय आहे आणि खोटी काय आहे, ही बातमी कधीची आहे, कशा संदर्भातली ही बातमी आहे हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. जाहिरात कधी येणार आहे, आपल्याला तयारीला सुद्धा लागायचं आहे हे सुद्धा. जागा वाढणार आहेत का, या 1700 जागा आहेत तर 1700 जागा येईल का हे लक्षात घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या जागा ज्या आहेत या जागा जास्त येणार आहेत, 1700 पेक्षा जास्त जागा येणार आहेत. त्या कशा येणार मी तुम्हाला सांगतो आहे. आपल्याला माहिती आहे की ही जी जाहिरात आहे, ही जी बातमी आहे, ही बातमी आताचीच नाही तर ही 2-2.5-3 महिन्यापूर्वीची ही काय आहे बातमी आहे. त्यांनी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं होतं की 2024-25चे जे काही आहे, म्हणजे ही जी बातमी आहे किंवा हे जाहिराती जी असणार आहे ही 2024 मार्च 2024च्या नंतरची असणार आहे. आणि आता ही जी येणारी जाहिरात आहे ही जाहिरात किंवा जागा जी आहेत त्या आकृतीबंध निर्माण झाल्याशिवाय तयार होत नाही आणि अजून ती वेळ व्हायची आहे आणि ती म्हणजे तयारी चालू आहे परंतु आकृतीबंध अजून झालेला नाही. आकृतीबंध जर झाला तर त्यापासून 2 ते 3 महिन्यामध्ये काय येतात, जागा येत असतात. परंतु अजूनपर्यंत यात काय आहे हे अजून आपल्याला माहित नाही. आपल्याला आता माहिती आहे की ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि नगरपालिका, नगरपंचायत आणि महानगरपालिकेच्या निवडणुका सुद्धा आलेल्या आहेत. शासन विद्यार्थ्यांना, युवा वर्गाला भूल पाडण्यासाठी किंवा तयारी करण्यासाठी असं त्यांना एक लॉलीपॉप देण्यासाठी या सर्व जाहिराती असतील किंवा बातम्या असेल ते देण्याचा प्रयत्न करत असतात, ज्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वाटायला पाहिजे की आपल्याला या जाहिराती येत आहेत, या सरकारमध्ये आपल्या या जाहिराती येत आहेत असं त्यांना वाटायला लागावं असं त्यांना वाटते. त्यामुळे असं स्टंटबाजी सुद्धा होऊ शकते हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे.
पण अजूनपर्यंत जाहिरातीचं काहीच त्या ठिकाणी दिलेलं नाही, परंतु त्यांनी डिसेंबर अखेर असं त्या बातमीमध्ये उल्लेख केलेला आहे आणि ज्यांना माहिती कशी मिळते हे अजूनपर्यंत आपल्याला समजत नाही आणि ही खरी बातमी आहे की खोटी आहे, कारण आता ते व्हायरल होत आहे आणि अडीच महिन्यापूर्वीची बातमी आहे, यावरून सुद्धा तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. जाहिरात आहे, जागा येतील, ह्या खऱ्या गोष्टी आहेत, परंतु जागा ते आताचही नाही आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो आहे. दुसरी अशी बाब की जागा कशा वाढणार आहेत, कारण हे 23-24 म्हणजे 24-25 या जागांसंदर्भातला आकृतीबंध तयार करण्यासाठी सांगितला होता, परंतु आता पुन्हा एक वर्ष होणार, म्हणजे आता नोव्हेंबर महिना लागणार आहे, हे ऑक्टोबर चालू आहे, नोव्हेंबर महिना लागेल, पण डिसेंबर तुम्हाला माहिती आहे आचारसंहिता ही जाहिरात आताच येईल का? आचारसंहिता लागू शकते, कारण दिवाळी झाली की आचारसंहिता लागल्यानंतर पुन्हा निवडणुका, आणि या निवडणुका ज्या आहेत या निवडणुका कंटिन्यू निवडणुका आहेत, म्हणजे पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपंचायत असे कंटिन्यू निवडणुका आहेत. त्यामुळे या आचारसंहितामध्ये ही जाहिरात येणार नाही, तर कदाचित ही जाहिरात डिसेंबर नंतर म्हणजेच जानेवारी महिन्यात किंवा मार्च महिन्यापर्यंत या जाहिराती जातील विद्यार्थी मित्रांनो. म्हणून आपल्याकडे या जाहिराती एक वर्ष पुन्हा वाढत आहे, मग या एक वर्षातल्या पुन्हा जागा आपल्या त्या ठिकाणी ऍड होतील आणि 1700 पेक्षा जास्त जाहिरात म्हणजे पदांची जाहिरात हे ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठीची जाहिरात येणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी अभ्यास करत आहेत त्या विद्यार्थ्यांनी जर अभ्यास करायला सुरुवात केली नसेल तर तयारी करायची आहे. जे विद्यार्थी अभ्यास करत आहेत त्यांनी कंटिन्यू आपला सिलेबस बघून आपला पेपर सेट आणि बाकी सर्व गोष्टी करत PYQ या सर्व गोष्टी करत आपला अभ्यास करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण या जागा जास्तीत जास्त जागा असणार आहेत, त्याचा आपल्याला संधीचं सोनं करून घ्यायचं आहे. यासाठीच हे अपडेट होतं. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता आपल्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट करता Snehnils Art Of Teaching ग्रुपमध्ये म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअपची पण लिंक आहे, टेलिग्रामची पण लिंक आहे, त्या दोन्ही लिंकला जॉईन व्हा, जेणेकरून अशा जे अपडेट आहेत, बातम्या आहेत किंवा इतर काही माहिती आहे ते आपल्या ग्रुपला कायमस्वरूपी शेअर होत राहील. धन्यवाद.